गुड मॉर्निंग, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. स्वस्तिकला आता वर्ष होऊन गेलं आहे. आम्ही किती दिवस म्हणत होतो की त्याचं जावळ करायचं, तर आज मुहूर्त होता जावळ करण्याचा. तर म्हटलं आज स्वस्तिकचं जावळ करूनच घेऊया. त्यासाठी आम्ही सावर्ड्यामध्ये गेलो होतो. स्पंदनसुद्धा सोबत होती. सकाळचे साडेदहा वाजले, तर आम्ही आता इथे पोचलो होतो. तर सलून हे काही मोठं नाही आहे, छोटंच आहे. सलूनवाले सावर्ड्यामधलेच असल्याने ते ओळखीचे सुद्धा होते. सुरुवातीला स्वस्तिक काय बसून घ्यायला तयारच नव्हता. त्यानंतर त्या काकाने त्याला मोबाईल दाखवला आणि मी कॅडबरी दिली होती हातामध्ये. मोबाईलवरती कार्टूनची गाणी लावली होती, त्याच्यामुळे तो थोडा वेळ रमला आणि केस कापून दिली. एका हाताने कॅडबरी खाऊनसुद्धा त्याने कपडेसुद्धा खूप खराब केले आणि तोंडसुद्धा. आणि त्यानंतर खूपच रडायला लागला. त्याच्यामुळे नंतर त्याने केस खूप कापून देतच नव्हता तो. कसेबसे काही करून आम्ही त्याची केस कापली आणि बाहेर पडलो. जावळचे आमच्याकडे त्यांनी पाचशे रुपये घेतले. कसा आहे आमचा टकलू पहा. त्यानंतर आम्ही बाहेर पडल्यानंतर आमच्याकडे आज रविवारचा आठवडी बाजार असतो, तर आम्ही म्हटलं बाजारामध्ये बघूया काय काय आहे ते. तर हे बघा, पूर्ण स्टॉल आहे. खूप मोठा आठवडी बाजार आमच्याकडे हा भरतो. सकाळची खूप गर्दी असते, परंतु संध्याकाळीसुद्धा तर ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी असते या मार्केटमध्ये. मी पूर्ण या बाजारामध्ये स्वस्तिकला घेऊन फिरत होते. स्वस्तिक दोन मिनिटसुद्धा खाली उतरला नाही आणि स्पंदनसुद्धा होती. आणि स्पंदनला जे दिसेल ते स्पंदन मागत होती, परंतु मी तिला काही दिलं नाही. स्वस्तिकला सर्व काय काय पाहायला मिळत होतं, त्याच्यामुळे तो सुद्धा रमलेला. आम्ही पूर्ण बाजार फिरत होतो. हा बाजार फक्त रविवारचाच भरतो. या बाजारात सुकी मच्छी, ओली मच्छी, पालेभाज्या, कपडे सगळं सगळंच मिळतं. काही मिळत नाही असं काही नाही. तर आम्ही इथे ओला वाटाणा, फ्लॉवर आणि गाजर वगैरे घेतलं. स्पंदनकडे पिशवी दिली होती, पण स्पंदनला ती जड झाली. तिने परत माझ्याकडे दिली. मी स्वस्तिकला घेऊनसुद्धा पिशवी हातात घेतलेली, त्याच्यामुळे मला मोबाईल व्यवस्थित पकडता येत नव्हता. तर इथे बघा, तवा वगैरे सर्व आहे विकण्यासाठी. हा पूर्ण बघा, हा पूर्ण स्पेस हा ओल्या मच्छीचा आहे. संध्याकाळची इथे मच्छी स्वस्त मिळते. लोक संध्याकाळची खूप गर्दी करतात, कारण जी वस्तू आपण सकाळची वीस रुपयाला नेलेली असते तीच वस्तू संध्याकाळला दहा रुपयाला मिळते. त्याच्यामुळे संध्याकाळची तर खूपच गर्दी असते. आता थोडा माणसं कमी दिसत आहेत, कारण उन्हाचं ऊन खूप वाढलं आहे. तरी बघा, मच्छी पूर्ण आहे आणि इकडे पूर्ण सुकी मच्छीचं आहे. इथं तर पूर्ण सुकी मच्छीवाले ओरडत होते मच्छी घेण्यासाठी. तुम्हाला जर ही सुकी मच्छी घेणे घ्यायची असेल तर खरंच या सावर्ड्याच्या बाजारामध्ये तुम्ही रविवारची येत जा, खूप चांगली मच्छी मिळेल. अजून तरी मच्छी स्वस्त आहे, परंतु काही दिवसानंतर ही महाग होईल, कारण लोक मे महिन्यानंतर म सुकी मच्छी नेण्यासाठी येतात.
हा पहा खारा मासा आहे. तो मी विचारलं तर दोनशे रुपये होता, तर मी नाही घेतला, मी पुढेच झाले. आम्ही फक्त फिरत होतो उन्हातून, ऊन खूप वाढलेलं, स्वस्तिकसुद्धा तापलेला, टकली केली त्याच्यामुळे. तर इथे पहा प्लास्टिकचं पूर्ण हे दुकान आहे. आम्ही फक्त फिरत होतो, संपल्या संपत नव्हते स्टॉल. स्पंदनसुद्धा खूप दमली होती, तिला तहान लागलेली. मी पाणी बॉटलमधून नेलं होतं, त्याच्यामुळे ती पाणी प्यायली. त्याच्यानंतर आम्ही गेलो फळवाल्याकडे, फळं तिथे आम्ही फळं घेतली. स्पंदन तर दिसेल ते मागत होते, मला पर्स घे, मला नेलपेंट घे, सर्वच काही. ती कधी आठवड्या बाजारामध्ये गेली नव्हती, त्याच्यामुळे सर्वच तिला घेऊसं वाटत होतं, परंतु आम्ही काही घेतलं नाही तिला. त्यानंतर आम्ही गेलो स्वस्तिकला बूट घेण्यासाठी. तर स्वस्तिकसुद्धा बूट घेण्यासाठी खूप उत्साही होता. हे लहान मुलांचे कपडे आहेत आणि हे दीडशे रुपये आणि दोनशे रुपयाचे होते, परंतु स्पंदनच्या लेवलचे नव्हते, त्याच्यामुळे आम्ही तिथे घेतले नाहीत. त्यानंतर आम्ही स्वस्तिकला बूट घेतली. स्वस्तिक त्याच्यानंतर थोडासा उतरला, परंतु जास्त गर्दी असल्याने त्याला मी खाली सोडले नाही, उचलूनच घेतलेले. त्यानंतर आम्ही ते पुढे आल्यानंतर द्राक्ष घेतली. बाजारात शिरण्या अगोदर मी स्पंदनला एका पार्लरमध्ये घेऊन गेलेले हेअर कट करण्यासाठी, परंतु स्पंदनने केसाला तेल लावलं होतं, त्याच्यामुळे ते बोलले की हेअर कट व्यवस्थित बसणार नाही. मग आम्ही परत आलो, त्यानंतर बाजारात शिरलो. तर आता आमचा इथे बाजार पूर्ण फिरून झाला आहे. आता आम्ही पुन्हा दुसरीकडे बघते कुठे हेअर कट करून मिळतो आहे का, दुसऱ्या पार्लरमध्ये आम्ही चाललो आहे. आम्ही फक्त रस्ताच क्रॉस करत होतो इकडे तिकडे. तर आम्ही दुसऱ्या एका पार्लरमध्ये जाऊन विचारलं हेअरकट होतील का, तर त्यांनीसुद्धा तेच विचारलं की केसांना तेल लावलं आहे का, तर तिथेसुद्धा आम्ही होय सांगितलं. तर मग त्यानंतर तेही केस कापण्यासाठी तयार नव्हते, कैची निसटते त्याच्यामुळे. परंतु रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी स्पंदनचे हेअर वॉश केले आणि त्याच्यानंतर बेबी कट मारण्यासाठी घेतला. स्पंदनचे केस कापताना स्वस्तिकला असं वाटलं की दीदीला काय करतायत की काय, त्यामुळे स्वस्तिक खूप रडत होता आणि त्या पार्लरवाल्यांना तो मारतही होता. मला ॲब्रो करायचे होते, परंतु स्वस्तिक काय राहील की नाही माहीत नव्हतं, त्याच्यामुळे ॲब्रो करू की नको मला प्रश्न पडलेला. मग नंतर स्पंदन म्हणते की मी घेते बाबूला, त्याच्यामुळे मी स्पंदनचे हेअरकट करून झाल्यानंतर ॲब्रो करायला बसले. स्पंदनचा बेबी कट ह्या आधी मी घरी स्वतः कापलेले तिचे केस, आता खूपच वाढले, त्याच्यामुळे तिला म्हटलं पार्लरलाच न्यावं आणि मशीनसुद्धा मारावी, त्यासाठी तिला मी पार्लरला घेऊन गेलेले. तर तिचा छान कट बसलेला. स्वस्तिकलासुद्धा खूप भूक लागलेली, त्याच्यामुळे तो ॲब्रो करून देत नव्हता, तो खूप रडत होता. तुम्हाला स्पंदनचा हेअर कट कसा वाटला मला नक्की सांगा. हा बघा सावर्ड्याचा नजारा, कोण कोणी सावर्ड्यामधून माझा व्हिडिओ बघतोय ते मला सांगा. तर आमचा बघा टकलू बाहेर पडला आहे आता आणि स्पंदन पण आहे इथे. माझ्यासुद्धा ॲब्रोसुद्धा करून झाल्या आहेत. आता आम्ही बघतो कशाने ऊन ऊन वाढले खूप, त्याच्यामुळे रिक्षाने जायचं की चालत जायचं ते ठरवतोय. स्पंदन दमलेली त्याच्यामुळे आम्ही रिक्षाच केली आणि आम्ही मम्मीकडे जाणार होतो.
काय टकलू झालास?
ते दुपारचे आता बारा वाजले. आज आमचा आठवडा बाजार आहे. ग खूप गर्दी सुद्धा आहे. तर आम्ही बघतो ऊन खूप वाढलंय. तर आम्ही आता रिक्षाने घरी चाललोय. मम्मीकडे जातोय, दहिवलीत जात नाहीये. माझं काय मम्मीकडे जायचं काय नक्की नव्हतं, त्याच्यामुळे मम्मीला काय आधी सांगितलं नव्हतं. पण आता फोन केला होता तर ती घरी नाही आहे. आमचं विठ्ठलाचं मंदिर आहे वाडीचं, तर तिथे ती कामाला गेली होती. त्या मंदिरमध्ये आमचा कार्यक्रम होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी तिथे एक सप्ताह बसेल. तर माझी बहीणसुद्धा कॉलेजला दोन दिवस सुट्टी असल्यानं आली होती, तर तिला म्हटलं भेटूनच जाईन. तर आम्ही आता मम्मीकडे चाललो आहे. रिक्षावाले आमच्या इथून साठ रुपये घेतात घरी जायला. तर आम्ही पोचलो आणि मम्मीला जेव्हा समजलं आम्ही घरी आलो होतो, तर तीसुद्धा आम्हाला दुपारी भेटण्यासाठी आली होती, कारण माझी बहीणसुद्धा दुपारी तीन वाजता परत कॉलेजला जाण्यासाठी निघणार होती. गेल्या एकादशीला मम्मी पंढरपूरला गेली होती, तर तिने आम्हाला हे बघा काय काय वस्तू आणल्यात त्या. आईंसाठी वेणी आणली होती, स्पंदनला पैंजण आणि हातातल्या बांगड्या, आणि मलासुद्धा साखळ्या आणलेल्या. तर मला काय शक्यतो साखळ्यांची आवड नाही आहे, परंतु मम्मीला नाराज करायला नको त्यासाठी मी पैंजण वगैरे घालून बघितल्या. स्पंदनला बघा इकडे खूप छान आवडले, ते घालूनच होती ती. त्यानंतर आम्ही घरी जेवलो वगैरे. बहीणसुद्धा होती, तिच्या मैत्रिणीसुद्धा आलेल्या. एक परभणीची होती आणि एक सिंधुदुर्गची. सर्व जेवण हे म बहिणीनेच करून ठेवलेलं. तर बघा मी पैंजण माझ्या लग्नामध्ये घातल्या होत्या, त्याच्यानंतर काय पैंजण माझ्या पायामध्ये मी कधी घातल्याच नव्हत्या. हे बघा छान दिसत आहे त्या पैंजण. सध्या आता चांदी एवढी वाढली की चांदीच्या घालणं खरंच कठीण झालं आहे. तर या आपल्या खोट्या आहेत त्या बघा बेस्ट आहेत, चांदीला मागे काढतील. स्पंदनच्या सुद्धा पायामध्ये चांदीच्या साखळ्या होत्या, तर तिने काढल्या आणि या मम्मीने आणलेल्या घातल्या. कडे तर एवढे सुंदर होते, स्पंदनला खूप आवडले. तर तुम्ही मला नक्की सांगा या मम्मीने मला या वस्तू आणलेल्या कशा वाटल्या तुम्हाला ते. आमच्या वाडीतील सर्वच लोकही पंढरपूरला जातात माघ महिन्यामध्ये जी एकादशी येते त्या एकादशीला. मी काय मम्मीला पंढरपुरातून आल्यानंतर भेटले नव्हते, परंतु मम्मीने मला प्रसाद वगैरे माझ्या सासरी पाठवून दिली होती. स्वस्तिकलासुद्धा मामाकडे आल्यानंतर खूप मजा आलेली. तो एकटाच खेळत होता त्याच्या मामाच्या मुलीसोबत. आजूबाजूचे लोकसुद्धा सर्वजण देवळातच गेलेले. मंदिराच्या पूर्ण बाजूला कोबा करत होते, कारण खूप गवत येतं त्यामुळे. बहिणीने माझ्या चिकन वगैरे आणलं होतं आणि एक तिची मैत्रीण होती, ती व्हेजवाली होती, त्याच्यामुळे तिला व्हेज बिर्याणी बनवलेली आणि आम्हाला चिकन बिर्याणी. तर आमचं जेवण वगैरे आटपलं. मम्मी आम्हाला भेटून पुन्हा मंदिराकडे कामाला गेली. तर बहीणसुद्धा आता कॉलेजला वगैरे जायला निघाले. आम्हीसुद्धा घरी जाणार होतो. स्वस्तिक काय झोपल्या झोपेना. बरेच दिवसानंतर मी मम्मीकडे आले होते, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबले, थोडा आराम केला आणि तीन नंतर सेजल जायला निघाली. मम्मी सेजल असेपर्यंत थोडी थांबली होती. सेजलला सोडल्यानंतर तीसुद्धा मंदिरात गेली. तर बघा इथे आमची बहीण कॉलेजला परत चालल्या आहेत. ती दापोलीला राहते हॉस्टेलला. मतदानाची दोन दिवस सुट्टी असल्याने ती आली होती. बाय कर दीदीला, बाय कर.
Bye bye.
Bye bye. अर्ध्या वाटेपर्यंत बघा मम्मी त्यांना सोडायला जाते. जे काय बहिणीला खाऊ लागतो ते मम्मी इथेच पाठवून देते तिला. चला तर आता शेजलसुद्धा गेली, आता आम्हाला जायची तयारी. बघा कुठे पोचले ती पाकाडी आहे ही. सर्वत्र बघा कवळ तोडणी झाली, त्याच्यामुळे पूर्ण मोकळं मोकळं वाटतंय. तर आता संध्याकाळचे चार वाजलेत, आम्ही आता सुद्धा जायला निघालो होतो. तर बघा माझी वहिनीसुद्धा आज रविवारच्या बाजाराला चालली होती संध्याकाळच्या. संध्याकाळचं थोडंफार हे स्वस्त मिळतं, त्याच्यामुळे शक्यतो आमच्यावरची लोकं ही संध्याकाळचीच जातात बाजारात, जवळ आहे त्याच्यामुळे. येताना मी रिक्षाने आले होते, परंतु आता मी आता जाताना चालत चालले. दहिवली फाट्यावरून परत मी रिक्षाने दहिवलीमध्ये जाणार. दिवसभर स्वस्तिक झोपला नव्हता, त्याच्यामुळे त्याला झोप आली. दहिवली फाट्यापर्यंत येईपर्यंत त्याच्या माऊने घेतलं होतं. त्यानंतर रिक्षा मला मिळाली आणि मग नंतर आम्ही घरी आलो. तरीसुद्धा स्वस्तिक उठला नव्हता. तर माझा खांदा पूर्ण बघा एवढा दुखत होता स्वस्तिकला घेऊन, कारण हातामध्ये सुद्धा बॅग होती. येताना चिकन वगैरे घेतलं आणि आम्ही घरी साडेपाच वाजता पोहोचलो. असा आमचा पूर्ण दिवस गेला. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.